नवीन वर्षाच्या स्वागतासाठी तुळजा भवानीच्या दर्शनासाठी राज्यभरातून नव्हे तर बाहेर राज्यातून देखील तुळजापुरात गर्दी झाल्याचं पाहायला मिळत आहे. ही गर्दी आपण जर बघितलं तर ह्या दर्शन रांगा आहेत, या दर्शन रांगा सगळीकडनं फुल झालेल्या आहेत. तुळजापुरात ही गर्दी जी आहे ती 2 दिवसापासूनच पडते आहे. गेल्या आठवड्यात तसं तर पाहायला गेलं तर गर्दी होती. नाताळच्या सुट्ट्या असतील किंवा नवीन वर्षाच्या स्वागतासाठी तुळजापुरात येणाऱ्या भाविकांचा कल यावर्षी वाढलेला आहे. नवरात्रोत्सवाच्या कालावधीत अतिवृष्टी होती, त्यामुळं बरा भाविक जो आहे तो तुळजापुरात दर्शनासाठी आला नव्हता. यावर्षी मात्र शाकंभरी नवरात्र महोत्सव जो आहे तो तुळजापुराचा याच वर्षी नवीन वर्षाच्या निमित्तानं आलेला आहे. त्यासाठीही तुळजापुरात भाविक जो आहे तो दर्शनासाठी आलेला आहे. आणि एकूण गर्दी जर बघायला मिळते तर भाविक, आपण कुठून आलेले आहेत ताई?
मी पुण्यावरून आली आहे.
पुण्यावरून. काय नवीन वर्षासाठी काय मागायला आला देवाकडे?
देवाकडे काय नाही, प्रार्थना तीच, सगळं लक्ष असू द्या म्हणून.
हा, किती जण आलात तुम्ही?
इतकंच. आम्ही फुल फॅमिली आलो, 6 जण.
6 जण आलात का?
हो.
नवीन वर्षाच्या स्वागतासाठी ही खरं तर हे आलेले आहेत, मंडळी आलेली आहेत. आणि या नवीन वर्षाच्या याच्यामुळे जे आहे ते सगळा काही दर्शन रांगेत सुद्धा तुळजापूरकडून बदल केलेला आहे. शहाजीराजे प्रवेशद्वार असेल त्याच्यातून हे दर्शन बंद करण्यात आलेलं आहे. तर काही ठिकाणी दर्शन जे आहे ते कहाँ से आए हो?
तेलंगाना हैदराबाद से.
तेलंगाना हैदराबाद से आए हो?
हाँ, नए साल के लिए है.
नए साल के लिए आए हो? नए साल के लिए आए हो. तेलंगणा हैदराबादहून भाविक आलेले आहेत. काय सांगाल, कुठून आला दर्शनासाठी?
शनी शिंगणापूर.
शनी शिंगणापूर.
सोनाई.
काय भावना आहे देवीचं दर्शन घेण्याबरोबर?
देवीचं काय, यंदा शेतकऱ्याचं राज्य यावं एवढीच इच्छा आहे फक्त.
आप कहाँ से आए हो दीदी? हाँ, हैदराबाद से आए हो.
हैदराबाद.
दर्शन हुआ या नहीं हुआ?
नहीं हुआ.
नहीं हुआ है. नवीन वर्षाचे खरं तर काहीतरी संकल्प असतात, नवीन वर्षाचे काही आशा अपेक्षा असतात आणि आशा अपेक्षा घेऊन जो आहे तो तुळजाभवानीच्या चरणी मोठ्या संख्येनं जो आहे तो भाविक दर्शनासाठी दाखल झालेला आहे. एकूणच नवीन वर्षाच्या स्वागतासाठी मंदिर संस्थांनीही तयारी केली आहे. त्यामुळं मंदिर परिसर जो आहे किंवा मंदिराचा इतर परिसर जो आहे तो गजबजून गेलेला पाहायला मिळतो आहे. सागर जाधवसह बालाजी निरफळ, न्यूज 18 लोकमत, तुळजापूर, धाराशिव.